दादा, कालच्या दिवशी मुंबई नाशिक महामार्गाच्या संदर्भामध्ये आपण बैठक घेतली, महत्वाच्या सूचना दिलेल्या आहेत लोकांचा.
खरं काय झालं, मला अधिवेशनाच्या काळामध्ये सगळे आमदार सर्व राजकीय पक्षाचे इतके त्रासून गेले होते. ते म्हणाले आम्ही किती तास लागतात आम्हाला, 8 तास, 10 तास, कधी कधी 12 तास आणि काहीच होत नाही. हे काय असं होतंय? एकदा कोण म्हणतात नॅशनल हायवेकडे, एकदा म्हणतं कोण रस्ते विकास महामंडळाकडे, एकदा कोण म्हणतं PWDकडे. त्याच्यामध्ये मधी मुख्यमंत्र्यांनी एक बैठक घेतली, त्याच्यानंतर देवेंद्रजींनी एक बैठक घेतली, परंतु माझ्याही मागं हे सगळेच शहरातलेही आमदार आणि ग्रामीणचे पण आमदार भुजबळ साहेब वगैरे सगळेच लागलेले होते. अजित एकदा तू बैठक घे. काल मी सगळ्यांना नॅशनल हायवेच्या पण श्रीवास्तव म्हणून तिथले वरिष्ठ अधिकारी आहेत, बाकीचे त्यांचे कदम वगैरे टीम आहे ते सगळे होते, आपल्या PWDचे सगळे ACS PWD secretary वगैरे ते सगळे लोक होते आणि पोलीस ह्याच्याशी संबंधित जे जे अधिकारी होते त्या सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की बाबा हे तुम्ही एकमेकावर टोलवाटोलवी करू नका, मी आजच एखाद्याला सस्पेंड करेन. परंतु नंतर असं ठरलं की बाबा साधारण 10 दिवस द्या. काल काही जण ते प्रत्यक्ष पाहायला जाणार होते आणि पाहणी करून तिथं 20 टनी, 40 टनी, 60 टनी क्रेन या उपलब्ध करायच्या. त्या क्रेन उपलब्ध पोलीस खात्यानेच करायच्या, फंड्स मात्र नॅशनल हायवेने द्यायचे. रस्ते विकास महामंडळाने 175 ते 200 वॉर्डर्स म्हणजे शिपायाचं काम करणारे, पोलीस शिपायाचं, अशा पद्धतीने ट्रॅफिकला शिस्त लावण्याच्या करता तेवढी लोकं द्यायची. त्यांनी सांगितलं ही लोकं तुम्हीच घ्या, तुम्हीच लावा, पैसे आम्ही देतो. ते काल त्याच्या संदर्भामध्ये झालं. त्याचबरोबर जिथं ब्रिजची कामं चाललेली आहेत तिथं साईडनं रोड जो काढलेला आहे, ज्याला आपण सर्व्हिस रोड म्हणतो, तो एवढा खराब आहे, एवढा खराब आहे की सगळे खड्डे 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 पडलेले आहेत. मी त्यांना सांगितलं इथनं पुढं ब्रिजची कामं करत असताना साईडचे रोड पण कॉन्क्रीटचे करायचे, कारण आता लवकरच आपला समृद्धी महामार्ग हा जोडला जाणार आहे. समृद्धी महामार्ग जोडला गेल्यानंतर देखील काही ट्रॅफिकमध्ये फरक पडलेला आपल्याला सगळ्यांना बघायला मिळेल. अशा अनेक प्रकारे नंतर तिथल्या DCPला पण लक्ष घालायला सांगितलं. असं सगळ्यांना लक्ष घालून त्यामध्ये संपूर्ण त्याच्यावर देखरेख ACS PWD म्हणजे मनीषा म्हैसकर त्यांनी त्या ठिकाणी करायचं आणि ह्याच्यामध्ये सुधारणा करायची. 10 दिवसात जर का बदल झाला नाही तर त्यामध्ये PW रस्ते विकास महामंडळ, जे कोणी पोलीस त्याला जबाबदार असतील ते त्यांच्यातल्यांना काहींना सस्पेंड करायचा असा निर्णय झाला.
ड्रोन एक ठेवायचं ठरलंय. ड्रोननी सतत कुठल्या भागामध्ये ट्रॅफिक थांबतंय, कशामुळं थांबतंय ते देखरेख ड्रोन सतत करेल. आणि तिन्ही शिफ्टला पोलीस आणि पोलिसांची टीम तिथं हजर असलीच पाहिजे, त्याची रात्र असू नाही तर कुठल्याही वेळ असू, दिवस असू, अशा या सगळ्या गोष्टीच्याबद्दल फार गंभीरतेनं काल चर्चा झाली आणि त्याच्याबद्दलचे निर्णय घेतले गेले, मिनिट्स केले गेले आणि त्याच्यात निश्चितपणे काही बदल झालेला आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल असं मला विश्वास आहे.
दादा, टोल बंद करण्याची देखील मागणी करण्यात आली.
दादा, राहुल गांधींनी एक्सपोस्ट केली आणि त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीवर त्यांनी खळबळजनक आरोप केले. ईडीची कारवाई माझ्यावर होण्याची शक्यता आहे.
मी आपल्याला सांगू का, मी राज्य सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय.
मी
सेंट्रलच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या बद्दलच्या जी काही वक्तव्य आहेत त्याबद्दल मला काहीच माहीत नाही. तुम्हीच आता ही बातमी विचारताय. माझा सहसा स्वभाव असा आहे, आता काल स्वप्नीलने ब्रांज पदक मिळवलं. आम्ही आणि मुख्यमंत्र्यांनी व्हिडिओ VCद्वारे त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांचे प्रशिक्षण जे देणारे आहेत त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, त्यांना शुभेच्छा त्या ठिकाणी दिल्या. ज्या गोष्टी आमच्या स्तरावर असतात त्या आम्ही त्या ठिकाणी करतो. त्याच्याबद्दल मला अधिक माहिती नाही, कारण एक आहे विरोधी पक्षनेता लोकसभेतले आणि एक आहे ते पंतप्रधान आहेत. आता या दोघांच्या संदर्भामध्ये काय झालेलं आहे, म्हणजे काय त्यांनी हे केलेलं आहे त्याच्याबद्दल त्या त्या पक्षाचे, दोन्ही राष्ट्रीय पक्ष आहेत, त्या पक्षाचे प्रवक्ते त्या ठिकाणी बोलतील.
दादा, अमोल मिटकरींविरोधात सध्या मनसे आक्रमक झालेले आहेत, कसं बघताय संपूर्ण घटनेकडे?
मी तुम्हाला सांगू का, हे कारण नसताना ह्याच्यामध्ये वाद वाढवला जातो. आता पुण्यामध्ये कुणी जावं त्यांना अधिकार आहे, उद्याच्याला नाशिकमध्ये काही घडलं, कुठल्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काही घडलं तर कुणालाही प्रत्येकाला जायचा अधिकार आहे. जसं आता वायनाडला घडलं, त्याच्यामध्ये प्रियंका गांधी आणि राहुल गांधी गेले तर ते पाहणी करायला, तिथले बाकीची पण यंत्रणा तिथं राबते. तसं आपल्या इथं पण ती घटना घडल्यानंतर राज ठाकरे तिथं गेलेले होते. आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे की मी काम करत असताना मी असं कधी भेदभाव करून काम करत नाही. त्याबद्दल जे कोणी आहे, म्हणजे पाणी सोडल्यामुळं कशामुळं पुण्याच्या हे झालं, काही भाग पाण्याखाली गेला, लोकांचं नुकसान झालं, लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, कागदपत्र खराब झाली, त्या सगळ्याच्या संदर्भातले पंचनामे करून त्यांना जी काही मदत करायला पाहिजे त्या प्रकारच्या सूचना दिल्या. त्यांचे तातडीनं त्यांना जे काही धान्य बिन्य द्यायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टीच्या बद्दलचे निर्णय झाले आणि दोन्ही बाजूनी पंचनामे करायला सांगितले, एक रेव्हेन्यूचा माणूस आणि एक PMCचा माणूस आणि पिंपरी चिंचवडमध्ये एक रेव्हेन्यूचा माणूस आणि PCMCचा माणूस, अशा सगळ्या चर्चा झाल्या असताना तिथं वक्तव्य राज ठाकरेंनी अजूनही काहीतरी माझ्याबद्दल केलं. शेवटी प्रत्येक पक्षाच्या बद्दल एक आस्था असणारा काही वर्ग असतो. प्रत्येकाने बोलताना थोडंसं तारतम्य ठेवून, आपला सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, आपल्या काय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी शिकवण आपल्याला दिलेली आहे त्या शिकवणीच्या बाहेर जाऊ नये. काही काही जण कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करतात, मी तुम्हाला बघून घेईन. अरे बघून काय घेईन? संविधान, कायदा, हा काय कायदा हातात घेण्याचा अधिकार कुणाला दिलेला नाहीये. मात्र आपणही बघता, तुम्ही TV चॅनलवाले दाखवता, त्यांनी असं सांगितलं, कोण काय म्हणतं, कोण काय म्हणतं, यांनी शब्दानी शब्द वाढत जातात. तुम्ही डेव्हलपमेंटचं बोला ना, तुम्ही त्याच्या संदर्भामध्ये कुठं खरोखरीच अन्याय झाला तर त्या अन्यायाला वाचा फोडा ना. त्याच्याबद्दल सरकार म्हणून जे काही खबरदारी घ्यायची ते आम्ही घेऊ, मुख्यमंत्री घेतील, उपमुख्यमंत्री घेतील, किंवा केंद्र सरकारशी संबंधित असेल तर त्यांच्याशी पण आम्ही बोलू. पण कारण नसताना काहीतरी काहीतरी अशी भडक वक्तव्य करायची. वाचाळवीरांची संख्या तर सध्या जास्त झालेलीच आहे, भडकपणे संख्या हे करून स्वतःकडं लक्ष केंद्रित करायचं, हे गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. ही आपली महाराष्ट्राची संस्कृती नाही. आणि ह्याच्यात जर कोणी कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न केला तर त्याबद्दल कारवाई देखील पोलीस खात्याकडनं केली जाईल. आत्ता काही राजकीय लोकांची वक्तव्य आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची वक्तव्य तशाच पद्धतीने आली. प्रत्येकाने त्याच्यावर काय आपण बोललं पाहिजे, काय कायद्याच्या नियमाच्या चौकटीत आहे, सगळ्याचा अभ्यास करावा. बोलण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे, दाखवण्याचा अधिकार तुम्हाला सगळ्यांनाच आहे, त्या सगळ्या गोष्टी आहेत. मला ह्याच्याच बरोबर आता विषय निघाला म्हणून सांगतो, मधल्या काळामध्ये पत्रकार मित्रांनो एक गोष्ट तुम्ही बघितली असेल, मी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना दिली, अनेक योजना अर्थसंकल्पात सादर केल्या, त्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु त्याच्यातनं माझ्या डिपार्टमेंटच्या नावावर एक बातमी चालवली, मीडियाने चालवली, काही एका वृत्तपत्रात आली, त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियात आली वगैरे वगैरे. वास्तविक त्या बातमीत काही तथ्य नव्हतं. मी अर्थमंत्री, मी आज 10वा अर्थसंकल्प सादर केला आहे. अनेक वर्ष काम करणारा, मी महाविकास आघाडीमध्ये पण काम केलेलं आहे, मी महायुतीमध्ये पण काम केलेलं आहे. काम करत असताना माझी काही कामाची पद्धत आहे, प्रशासन व्यवस्थित कसं चालेल, कुणावर अन्याय कसा होणार नाही, ही खबरदारी मी घेत असतो. तरी देखील त्याच्यात 2 दिवस माझी बदनामी केली गेली की बाबा अर्थ विभागाच्या असं मत होतं तरी ही योजना दिली, फंड्स नाही. धादांत खोटी बातमी. त्यामध्ये मी सांगितलं, अरे बाबांनो, मी 35,000 कोटीची तरतूद केलेली आहे, 9 महिन्याकरताच हे पैसे पाहिजेत, कारण 3 महिने अर्थ म्हणजे जे आर्थिक वर्ष त्याचे संपलेले, एप्रिल मे जून, 9 महिन्याच्या करता तेवढे पैसे पुरतायत. तेवढे पैशाला मान्यता दिली, दोन्ही सभागृहांनी मान्यता दिली. ज्या काही 3 गॅस सिलेंडर योजना असेल, वीज माफीची योजना असेल, त्याला 14,000 कोटी रुपये लागत आहेत. त्याचबरोबर आपल्या वेगवेगळ्या पद्धतीनं मुलांना आणि मुलींना हे द्यायचं आहे, प्रशिक्षणाच्या स्टायपन द्यायचं आहे, त्याच्याकरताची तरतूद त्या ठिकाणी केली गेली. अशा सगळ्या तरतुदी करून देखील एक वेगळ्या प्रकारच्या बातम्या देऊन लोकांच्यात गैरसमज निर्माण करायचा हा चुनावी जुमला आहे, हे अमकच आहे, तमकच आहे. आमचे बघा आता ऑगस्ट महिन्यामध्ये 2 महिन्याचे पैसे आमच्या आमच्या माय भगिनींना, माय माऊलींना, मुलींना आमच्या त्या ठिकाणी जातील आणि ते करत असताना गरीब वर्गाला कशी मदत करता येईल हाच प्रयत्न केला आहे, नंबर 1. त्याच्यानंतर मी सांगितल्यानंतर ती गोष्ट थांबली. मी आज पण आकडेवारीनं आपलं उत्पन्न कसं वाढतंय, काय वाढतंय, रिसोर्सेसच्या बाबतीमध्ये आम्ही काय केलंय, आपला GST कसा वाढतोय, ते सगळे आकडेवारीनं मी तुम्हाला कधीही सिद्ध करून द्यायला तयार आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, मी गेले 5-6 दिवस मीडियामध्ये देखील बघतोय, पेपरमध्ये देखील बघतोय, काही राजकीय लोकांनी पण त्याच्याबद्दलचं स्टेटमेंट केलंय की अजित पवारांनी मधल्या काळामध्ये जो निर्णय घेतला त्याबद्दल अजित पवार वेश बदलून दिल्लीला जायचे. धादांत खोटं आहे. पत्रकार मित्रांनो, मी आज माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, हे जे काही चाललेलं आहे बदनामी करण्याचं काम आणि माझ्या संदर्भामध्ये गैरसमज निर्माण करण्याचं काम, काहींनी तर पार ते झिरो आवरमध्ये काढलं. अरे काढताना पहिल्यांदा माहिती तर घ्या ना की बाबा अजित पवार नाव बदलून गेले. अरे मी राज्याचा 35 वर्ष काही काळ मी खासदार राहिलोय, काही काळ मी आमदार राहिलोय, काही काळ मी राज्यमंत्री राहिलोय, काही काळ मी विरोधी पक्ष नेता राहिलोय, काही काळ मी उपमुख्यमंत्री राहिलो. एक जबाबदारी मला पण कळते. एखाद्याने स्वतःचं नाव बदलून जाणं हा पण गुन्हा आहे. त्याच्या संदर्भात सगळीकडे CCTV कॅमेरे आणि खुशाल काही पण बडबडतात, कोण बहुरूपी म्हणतंय, कोण काय म्हणतंय, कोण काय म्हणतंय. म्हणणाऱ्यांना काही लाज लज्जा शरम वाटली पाहिजे. दादांत बिनबुडाचे आरोप माझ्यावर हे जे काही करतायत त्याच्यामध्ये तसोबर देखील तथ्य नाही. आणि मला जर उद्या कुठं जायचं म्हटलं, आता माझं अचानक मी आज कळवण आणि सुरगाणाचा कार्यक्रम माझा होता, खूप दिवसापूर्वी आमचे आमदार नितीन पवारांनी घेतलेला होता. जाताना मला इथनंच जावं लागत होतं. काही जण मला भेटायचं म्हणत होते, ते मुंबईला येऊन आम्हाला भेटायचं आहे. मी म्हणालो की कशाला मुंबईला येता, आमचे सहकारी दिलीप बनकरांचं तिथं घर आहे, रोडवरच आहे, तुम्ही तिथं या, मी तिथं तुम्हाला भेटतो. म्हणजे तुमचाही मुंबईचं जाणं येणं वाचेल, मला लोकांना कसा कमी त्रास होईल, कार्यकर्त्याला कसा कमी त्रास होईल, आपल्या सहकाऱ्यांना कसा कमी त्रास होईल याबद्दलचा प्रयत्न. त्याच्यामध्ये वाटेल ते काही काही जण सकाळचा 9चा भोंगा लागतो, त्यांनी पण अजित पवारांनी असं केलं, अरे काय केलं, उगीच उचलली जीभ लावली टाळ्याला. त्या संदर्भामध्ये कुठं तुम्हाला पुरावा मिळाला की अजित पवारांनी नाव बदललं आणि ते काय कार्ड घेतलं? मी तेव्हा विरोधी पक्ष नेता होतो, मला समाज ओळखतो, मी कुठेही गेलो तरी असं काही, आणि काही कोण म्हणलं मिशाच लावल्या होत्या आणि टोपीच घातली होती आणि काय ते मास्कच लावलेलं होतं, साफ चुकीचं आहे. त्यामध्ये जर हे सिद्ध झालं तर मी राजकारणात निवृत्त होईल, नाही सिद्ध झालं तर हे ज्या लोकांनी नौटंकी चालवली ना वेगवेगळ्या लोकांनी फार पार्लमेंटपासून इथपर्यंत, त्यांना थोडी नाही जनाची नाही मनाची वाटायला पाहिजे. उगीचच कुणीतरी बातमी लावतं एखादे चॅनल आणि त्या बातमीमध्ये कुठेही आधार नाही, त्या बातमीचा कुठेही पुरावा नाही, त्या बातमीमध्ये कुठं बाबा ते कॅमेऱ्यामध्ये कुठं बाबा अजित पवार गेलेत आणि काहीतरी त्यांनी वेगळंच हे केलेलं आहे, काही युनिफॉर्म परिधान केलेला आहे, या प्रकारचे ज्या काही गोष्टी आहेत मी महाराष्ट्राला सांगतो, हे निव्वळ माझी बांधा. मी ठरवलेलं होतं की खरं तर कुणाच्याबद्दल बोलायचं नाही, आपलं आपलं विकासाचं काम सांगायचं, आपल्या ज्या योजना आहेत त्या आपण लोकांच्या समोर सांगायच्या. आम्ही गरिबांच्या करता करतोय, आम्ही महिला, मायमाऊली, मुली यांच्याकरता करतोय, युवा युवतींच्या करता करतोय, माझ्या शेतकरी मित्रांच्या करता करतोय, आमच्या वेगवेगळ्या घटकाकरता आम्ही ह्या योजना सगळ्या करतोय, हे आम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्या योजना या पूर्णपणे कायमच्या कशा चालतील अशाही पद्धतीचं आमचं सगळ्यांचं नियोजन आहे आणि विचारांती त्या दिलेल्या योजना आहेत. त्याच्या संदर्भामध्ये जनतेने आमच्यावर विश्वास ठेवावा. मी शब्दाचा पक्का आहे. माझ्या सगळ्यांना आव्हान आहे की ह्या योजना पुढं पण त्या ठिकाणी चालू राहतील. तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. आम्ही त्याबद्दल जे काही जाहीर केलेले त्याची अंमलबजावणी करण्याच्या करता आम्ही कटिबद्ध आहोत. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा या विचारधारेनेच आम्ही पुढे चाललेलो आहोत.
दादा, हा जो नेरेटिव्ह आहे, हा नेरेटिव्ह सेट करण्याचं काम तुम्ही म्हणालात की बदनामी होते आणि एकूणच या वारंवार गोष्टी घडतायत, कशामुळे या गोष्टी तुमच्याचबद्दल घडताय?
दादा, नाही, पण प्रामुख्याने तुमच्या बाबतीत महायुतीमध्ये.
आपण काही निष्कर्ष?
मला तेच कळलं नाही. मी मागे देखील ज्यावेळेस वित्त विभागाचं आलं तेव्हा मी 1-2 दिवस गप्प बसलो. मी पुन्हा म्हणलं की बाबा मी गप्प बसलो की काहींना वाटेल की बाबा हे बोलत नाही म्हणजे खरं आहे. पुन्हा मी प्रेस घेतली आणि सगळं सांगितलं की किती आपलं स्थूल उत्पन्न आहे, स्थूल उत्पन्नाच्या किती लोन तुम्हाला काढता येतं, फायनान्स केंद्र सरकारचे त्यांच्या गाईडलाईन काय वगैरे वगैरे सगळं सांगितलं. आणि दरवर्षी आपला GST कसा काही हजार कोटीनं वाढतो वगैरे अशा अनेक गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर हे मधी तर इतके दिवस पेपरबाजी चालली, ते कुणी पण उठतंय, कुणी ह्याच्याबद्दल बडबडतंय. त्या सगळ्यांना मला सांगायचंय, कुठं तुम्ही मला बघितलं, कुठल्या विमानामध्ये बघितलं? म्हणजे 10 वेळा गेलो आणि अमक्याला भेटलो तमक्याला भेटलो. अरे मी लोकशाहीमध्ये काम करणारे एक कार्यकर्ता आहे. मला जर कुठं जायचं म्हणलं तर मी उथळ माथ्याने जाईल. मला लपून छपून राजकारण करण्याची सवय नाही. पत्रकार मित्रांनो, तुम्ही पण, मी जरी नाशिकमध्ये कमी येत असलो तरी तुम्हाला माहिती आहे, मी खरं स्पष्ट असेल ते बोलतो. परंतु हे जे काही वेगळ्या प्रकारच्या बातम्या करून त्या बातम्या चालवायच्या आणि वृत्तपत्रामध्ये त्या आणायच्या आणि त्याच्यानंतर आमचे जे विरोधक आहेत, ज्यांना आम्ही काम करतोय ते बघवत नाही, ज्यांना आम्ही चांगल्या योजना देतोय ते बघवत नाही, ते पूर्णपणे फेक नेरेटिव्ह सेट करून कायम त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी करत असतात. त्याच्यामुळं त्या मधल्या काळामध्ये ज्या काही बातम्या आल्या त्याच्यात एकाही बातमीत तसूभर देखील तथ्य नाही. आणि ज्यावेळेस मला कुठं जायचं असेल त्यावेळेस मी उघडपणे जाईल, त्याच्यात काही कोणाला घाबरण्याचं कारण माझं कारण नाही.
दादा,
दादा, विशेषतः या सगळ्यामध्ये सुप्रिया सुळेंनी आग्रही भूमिका
दादा, महायुतीचे उमेदवार.
मला
घेतली. त्यांनी दिल्लीमध्ये जाऊन पार्लमेंट संसदेमध्ये त्या सगळ्या संदर्भात.
माझे आव्हान आहे ना, संसदेला आव्हान आहे, ते पाहावं, तपासावं आणि जे खरं असेल तर अजित पवार राजकारणात बाजूला जाईल, खरं नसेल तर ज्यांनी संसदेमध्ये कुठलाही पुरावा नसताना, कुठलाही काही खरी माहिती जाणून न घेता जे आरोप केलेले आहेत त्यांनी राजकारणात संन्यास घ्यावा.
दादा, देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष होतील अशी चर्चा आहे कुठेतरी.
दादा, मागच्या काही दिवसांपासून.
मला त्याच्याबद्दल काही माहीत नाही. तो राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांच्या राष्ट्रीय पक्षामध्ये कोणी कोणाला पदाधिकारी करावं, काय करावं, हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. आम्हाला बोलण्याचा पण राईट नाही आहे त्याच्याबद्दल. तो सर्वस्वी त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आणि एक गोष्ट खरी आहे, तो पक्ष 3 वर्ष झाल्यानंतर अध्यक्ष बदलत असतात. म्हणजे मागे तरी मी व्यंकय्या नायडू बघितलंय, गडकरी साहेब बघितले, त्याच्यानंतरच्या काळात नड्डाजी बघितले, त्याच्या आधीच्या काळामध्ये म्हणजे राजनाथ सिंग बघितले. असे अनेक जण त्या पक्षामध्ये 3-3 वर्षाच्या करता हे झालेलं, अमित भाई बघितले, तसे खूप जण तिथं अध्यक्ष झालेले. तो पार्टी अंतर्गत प्रश्न, मी काही
भुजबळ साहेब आज तुमच्या दौऱ्यामध्ये नाही आहेत, चर्चा सुरू आहे की
दादा, मागच्या काही दिवसांनी.
हा हे का आता ह्याचा त्याचा काही संबंध आहे का?
त्यांनी जाणीव.
काल ज्यावेळेस मिटिंग झाली त्यावेळेस भुजबळ साहेब माझ्या शेजारीच बसले होते ना, मग ते नाही विचारणार तुम्हाला तेवढंच लगेच. मला ते काल म्हणले की अजित मधल्या काळामध्ये ते इथं नव्हते, ते अब्रॉडला गेलेले होते, आता त्यांना काही काम होतं, माझा कार्यक्रम ठरला, हे एक महिन्यापूर्वी ठरलेला आहे. एक महिन्यापूर्वी आज 3 तारीख ना, 2 तारीख नितीननी घेतली होती.
दोन.
गेल्याही वर्षी नितीननी तारीख घेतली होती, तेव्हाच त्याने सांगितलं होतं की मला एक कळवण आणि एक सुरगाण्याला कार्यक्रम पाहिजे, आणि त्याच्यामुळं मी आणि आदिती आलो. आता आदिती तटकरे माझ्याबरोबर आहे, दुपारपर्यंतच आहे. दुपारनं त्यांना मुंबईला जायचंय, कारण 6ला त्यांची मुंबईत मिटिंग. उद्या बातमी होईल, निम्म्याच कार्यक्रमात अजित पवारांच्या बरोबर तटकरे ताई होत्या, नंतर त्या नाराज होऊन गेल्या का काय, त्या पुढच्या अर्धा दौऱ्यात नव्हत्या. काही नाही, आम्ही सगळे एक परिवार म्हणून काम करतोय. त्या संदर्भामध्ये काही जर असेल तर आम्ही तुम्हाला सांगू ना, आम्ही प्रेस बोलून सांगू. आत्ता पण ज्यावेळेस मला दिलीपरावांनी सांगितलं की दादा पत्रकार मित्रांना कळलंय तुम्ही इथं आलात, तर ते बाहेर आलेले आहेत. मी म्हणलं आता आमचं बोलणं झालं, त्यांच्या घरातल्यांनी मला स्वागत केलं, त्या सगळ्या बोलणं झाल्यावर म्हणलं बोलवा पत्रकार मित्रांना, कारण शेवटी आम्हाला तुमच्याशी संबंध ठेवणं, तुम्हाला आमच्याशी संबंध ठेवणं हे गरजेचंच आहे, कारण वेगवेगळ्या बातम्या काढणं हे तुमचं काम आहे, पण त्या बातम्या ऑथेंटिक असल्या पाहिजे, त्या बातम्या खऱ्या असल्या पाहिजे. एवढीच माझी आपल्याला आपल्यामार्फत राज्यामधल्या पत्रकार मित्रांना विनंती, आव्हान आहे, देशातल्या पत्रकार मित्रांना आव्हान आहे.
दादा,
दादा, विधानसभेला दादा.
दादा दादा दादा, भाजप हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आक्रमक झालेली आहे, हिंदुत्वाच्या मुद्दे घेऊन पुढे जाणार आहे, ज्यामध्ये लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचं नुकसान होईल असं वाटतं का तुम्हाला?
का ज्या त्या पक्षांनी काय करावा त्यांचा प्रश्न आहे. मध्ये आम्ही 2.5 वर्ष उद्धव ठाकरे, आम्ही आणि काँग्रेस काम करत होतो. उद्धव ठाकरेंची विचारधारा आणि त्यांची काही भूमिका ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या पासून आपण सगळेजण पाहत आलो. त्याच्या संदर्भामध्ये आम्ही पुढे सरकार चालवत असताना महाराष्ट्राच्या विकासाचे महत्त्वाचे मुद्दे ज्याच्यात आमचे फार विषय ताणले जाणार नाही, अशा गोष्टी घ्यायचो आणि काम करायचो. 2.5 वर्ष काम केले की नाही, केलं की नाही? तशा पद्धतीनं आपल्या इथं अनेक राजकीय पक्ष आहेत, देश पातळीवर आहेत. देश पातळीवर तुम्ही NDA मध्ये बघितलंय, वाजपेयी साहेब पंतप्रधान असताना 24 पक्ष एकत्र होते, किती वेगवेगळी विचारधारा होती, परंतु देशाच्या भल्याकरता त्यांनी वाजपेयी साहेबांनी एकदा 13 दिवस, एकदा 13 महिने आणि एकदा 5 वर्ष सरकार चालवलं. UPAचे प्रमुख कोण होते? डॉक्टर मनमोहन सिंगजी. त्यांनी देखील 10 वर्ष सरकार चालवलं. अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे घटक त्याच्यामध्ये होते ना, का नव्हते? एक पत्रकार मित्रांनो लक्षात घ्या, आज तुमच्या माझ्या महाराष्ट्राची भौगोलिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती पाहता चांद्यापासून बांद्यापर्यंत एका पक्षाचं सरकार येण्याचा काळ आत्ता तरी महाराष्ट्रात दिसत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
दादा, तुमच्या सगळ्या
त्याच्यामुळे मुस्लिम मतदार दुरावला.
यामुळं वेगवेगळ्या विचारधारेचे लोक एकत्र येतात आणि राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या करता आपापल्या परीने प्रयत्न करतात.
दादा, महायुतीचे उमेदवार देत असताना नेमका काय क्रायटेरिया असणार आहे? कारण वेगवेगळ्या माध्यमातून सर्वेक्षण असेल, निरीक्षण.
जागा वाटप
साधारण त्या संदर्भामध्ये प्राथमिक चर्चा झाली. प्राथमिक चर्चा अशी झालेली आहे, ते खुणवायला लागले चला हो, तर प्राथमिक चर्चा अशी झालेली आहे की सिटिंग जागा ज्यांच्या आहेत त्या जागा साधारण त्यांच्याकडे राहाव्यात, पण काही सिटिंग जागा देखील त्या तिघांच्यामध्ये एकमत होऊन एखादी सिटिंग जागा ए नी सोडली आणि बी न स्वीकारली तर त्या बदल्यात बी न पण एक सिटिंग जागा एला सोडली पाहिजे, किंवा ए नी सोडलेली जागा सी न घेतली तर सी न त्या बदल्यात एक सिटिंग जागा सोडली पाहिजे. इथंच मध्ये काहीतरी आमचे प्रांताध्यक्ष तटकरे साहेबांनी एक स्टेटमेंट केल्यानंतर लगेच वेगवेगळ्या बातम्या, विशेषतः दिंडोरीच्या बाबतीत आल्या. मी सर्वांना सांगतोय की याबद्दल साधारण सिटिंग जागा ज्यांना त्यांना राहाव्यात अशी प्राथमिक चर्चा झाली, प्राथमिक. मात्र त्यामध्ये काही जागा जर एखाद्या पक्षाकडं आपल्या आत्ताच्या टर्मला जो उमेदवार आहे त्यापेक्षा दुसरा जास्त इलेक्टिव्ह मेरिट असणारा असेल तर तेवढ्या जागा एक्सचेंज करण्यामध्ये सगळ्यांनी मानसिकता दाखवलेली आहे, पण त्याला अंतिम स्वरूप यायचं.
दादा, आपल्या विरोधात पवार साहेब, दादा, आपल्या उमेदवारांच्या विरोधामध्ये शरद पवार साहेबांकडनं यंग ब्रिगेडला मैदानात उतरवण्याचा प्लॅन त्यांनी आखलेला आहे.
दादा, महाविकास आघाडीमध्ये किती जागा लढणार?
आम्ही पण यंग ब्रिगेड, मी राष्ट्रवादीचा 99 पासून एक कार्यकर्ता आहे. 99 पासून राष्ट्रवादीमध्ये पत्रकार मित्रांनो, तुम्हालाही अनेकांना माहिती आहे की अनेकदा मी स्वतः नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न केला. मागच्या वेळेस पण निलेश लंके असेल, सुनील शेळके असेल, आपला राजू नवघरे असेल, सुनील भुसारा असेल, मी कितीतरी संदीप क्षीरसागर असेल, मी कितीतरी तरुणांची नावं सांगू शकतो. प्रत्येक वेळेस मी तशा पद्धतीनं प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आत्ता देखील आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निर्णय घेताना काही सिटिंग नव्या जागा येतील तिथं नवे चेहरे, मी पण युवा शक्तीला किंवा नेतृत्वाला संधी देण्याचं काम पहिल्यापासून, मी ज्यावेळेस अतिशय तरुणपणी खासदार झालो तेव्हापासून आजपर्यंत महानगरपालिकेत नगरसेवक, स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर, विरोधी पक्षनेता, सभागृह नेता, झेडपी अध्यक्ष, इतर पदाधिकारी अशा अनेक ठिकाणी आत्ता देखील तुम्ही बघितलं तर मला ज्या जागा मिळाल्या त्याच्यात संजय बनसोडे नावाचे.